नमस्कार मी सौ शिवानी प्रीतम कळसकर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे तेरावे छत्रपती उदयनराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा काल दिनांक सतरा रोजी मी सातारा नगर परिषद साठी वॉर्ड नंबर पाच या ठिकाणाहून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि आज दिनांक अठरा रोजी तो पात्रही ठरला आहे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली मी आजपर्यंत सातारामध्ये विविध उपक्रम घेतले आहेत सामाजिक असू दे नाहीतर सांस्कृतिक असू दे प्रत्येक उपक्रम मी सातारकरांसाठी राबवले आहेत आणि संपूर्ण सातारकरांना देखील माहिती आहे की मी समाजकार्यात किती कार्यरत असते किंवा सांस्कृतिक सांस्कृतिक जी आपली आहे ती जपण्यासाठी देखील मी किती कार्यरत असते हे संपूर्ण साताऱ्याला माहिती आहे आणि याच जनतेच्या विश्वासाने मी हा निर्धार केला आहे की मी प्रभाग क्रमांक पाच मधून अपक्ष उमेदवार आणि तोही महाराज साहेबांच्या आशीर्वादाने मी तो अर्ज दाखल केला आहे तरी मी संपूर्ण सातारकरांकडून आणि वॉर्ड नंबर पाच मधून आशा करते की ते मला साथ देतील आणि मला नक्कीच जिंकून आणतील सातारा शहरामध्ये आधीपासूनच चर्चा होती कि की शिवानंदाई कळसकर ह्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत तथापि नगराध्यक्ष पद सोडा मला प्रभागात नगरसेवक म्हणून सुद्धा स्वीकार हिशोबात घेतलं नाही आणि आता अशी चर्चा आहे की शिवानंदाई बंडखोरी करून उमेदवारी आज वाटत नेमकं काय मी अपक्ष उमेदवारी भरलेली आहे याचा अर्थ असा नाही की मी बंडखरी केली आहे खासदार उदयनराजे भोसले हे आमच्यासाठी दैवत आहेत आणि त्यांचीच निष्ठा आम्ही शेवटपर्यंत करणार आणि जरी माझा विजय झाला तरी मी कायम उदयन महाराजांच काम करत राहीन मी दुसऱ्या पक्षात गेले नाहीये किंवा बंडखोरी केली नाही जर मी दुसऱ्या पक्षात एंट्री केली असेल तर त्याला बंडखोरी म्हणतात पण मी अपक्ष उमेदवारी अर्ज भरून खासदार उदयनराजे भोसले यांचंच काम केलंय त्यामुळे मला नाही वाटत की बंडखोरी हा शब्द माझ्यासाठी योग्य ठरेल